नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण गणिताची राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत घेतली जाणारी संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या मराठी इंग्रजीची प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता सहावी गणित संकलित मूल्यमापन 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 50 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. त्यात 10 गुण प्रॅक्टिकल आणि ओरल एक्झामसाठी असतील आणि 40 गुण हे लेखी कामासाठी. बघा, प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारलेले जाऊ शकतात. 10 गुणांसाठी आपलं हे आहे. 5 गुण हे प्रात्यक्षिकसाठी आणि 5 गुण त्यावर आधारित तोंडी प्रश्नांसाठी. बघा, सर्व प्रश्न काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर लेखी चाचणी 40 गुणांची, त्यासाठी विचारलेला प्रश्न तिसरा 8 गुणांसाठी. पुढचे उदाहरणं सोडवा. गुणाकार आणि भागाकाराची उदाहरणं. प्रश्न चौथा 6 गुणांसाठी. प्रश्न पाचवा, पुढचं लेखी उदाहरण. शेवटचा प्रश्न 10वा. पृष्ठे, कडा आणि शिरोबिंदू मोजायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची गणित विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.